छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इंग्लंडचे लॉर्ड माउंटबॅटन सांगतात की जर छत्रपती Shivaji maharaj हे इंग्लंडला जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय पण परग्रहावरही राज्य केलं असतं. शिवरायांबद्दल नेताजी सुभाषचंद्र बोस सांगतात की भारताला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल तर एकच पर्याय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे लढा. राजांबद्दल ॲडॉल्फ हिटलर सांगतात, नेताजी तुमच्या देशाला स्वातंत्र्यासाठी कुठल्या हिटलरची गरज नाही, तर तुमच्या देशात जन्माला आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची गरज आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, छत्रपती Shivaji maharaj हे फक्त नाव नाही, तर छत्रपती Shivaji maharaj ही आजच्या तरुण पिढीसाठी ऊर्जा आहे, जिचा वापर हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी होऊ शकतो. छत्रपती शिवबांबद्दल अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा सांगतात, जर छत्रपती Shivaji maharaj आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही त्यांस सूर्य संबोधले असते. इंग्रज गव्हर्नर महाराजांबद्दल सांगतात, जर छत्रपती Shivaji maharaj अजून 10 वर्षे जगले असते तर इंग्रजांना पूर्ण हिंदुस्थानचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नमाज पडताना काढलेले उद्गार असे होते की काबूलपासून कंदहारपर्यंत माझ्या तैमूर खानदानाने मोघली सत्ता निर्माण केली. इराक, इराण, तुर्कस्तानच्या कित्येक नामांकित सरदारांना माझ्या तैमूर खानदानाने पाणी पाजला, पण हिंदुस्थानात मात्र आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी रोखला. सर्व शक्ती मी शिवाजी महाराजांना पराभव करायला खर्च केले, पण छत्रपती Shivaji maharaj माझ्या काही हातात आले नाही. या अल्लाह, दुश्मन भी दिया तो कौन दे दिया, सिवा भोसला जैसा दिया. अपने जन्नत के दरवाजे खुले रखना खुदा, क्योंकि दुनिया का सबसे बहादुर योद्धा और दिलदार दुश्मन तेरे पास आ रहा है. शाहिस्ते खान राजेबद्दल बोलतो, उस दिन सिवा भोसला ने सिर्फ मेरी उंगलियां नहीं काटी, बल्कि मेरी ताकत के घमंड को भी उतारा. मैं अब नींद में भी सिवा भोसला से नहीं मिलना चाहता. बड़ी बेगम अली आदिल शाह महाराजांबद्दल म्हणते, क्या उस गद्दारे दक्खन से सिवा नाम का लोहा लाने के लिए इस दरबार में एक भी मर्द नहीं? लानत है ऐसी मर्दानगी पे. 17व्या शतकात युरोप खंडात लंडन गॅझेट नावाचं आघाडीचं वृत्तपत्र होतं. जेव्हा महाराज आग्र्याहून सही सलामत सुटले तेव्हा या वृत्तपत्राने पहिल्या पानावर जी पहिली बातमी छापली होती त्यात महाराजांचा Shivaji the king of India असा उल्लेख केलेला होता. छत्रपती शिवराय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे राजे होते आणि जागतिक दर्जाचे योद्धे होते, म्हणून शिवरायांची ओळख आहे. महाराजांनी त्यांच्या आयुष्यात ज्या ज्या सेनानींना पराभव केला त्यामध्ये फक्त दोनच भारतीय, बाकी सर्वजण हे परकीय सरदार आणि त्या त्या देशाचे नामांकित सरदार होते. ज्या शाहिस्ते खानाची बोटे महाराजांनी लाल महालात छाटले आणि त्याच्या मनात छत्रपती Shivaji maharaj या नावाचा खौफ निर्माण केला, तो शाहिस्ते खान सुद्धा मामूली किंवा साधासुद्धा सरदार नव्हता, तर तो तालिबानचा नवाब होता, तुर्कस्तानचा नवाब होता. प्रति औरंगजेब म्हणून ओळखणारा हा शाहिस्ते खान औरंगजेबाचा सख्खा मामा होता. त्याने प्रचंड मोठा पराक्रम करून मोघलांना मोठा बंगाल प्रांत जिंकून दिला. पण एका रात्रीत महाराजांनी लाल महालात घुसून त्याची बोटे छाटली आणि काही कळायच्या आत ते पसार झाले.
परिणामी शाहिस्ते खानने त्यानंतर छत्रपती Shivaji maharaj या नावाची इतकी भीती घेतली की शिवाजी महाराजांना आता मला स्वप्नात देखील भेटायचं नाही असं त्याने औरंगजेबाला सांगितलं. इतका खौफ त्या नवाबाच्या मनात निर्माण झाला होता. बेहलोल खान पठाण, सिकंदर पठाण, चिडर खान पठाण ज्यांना महाराजांनी रणांगणावर धू धू धुतलं, हे सर्व अफगाणिस्तानचे मातब्बर सरदार होते. दिलेर खान पठाण मंगोलियन सरदार, मंगोलिया देशाचा सर्वोत्तम योद्धा होता. महाराजांनी याचा देखील पराभव केला. सिद्धी जौहर, सिद्धी सलाबत खान हे इराणी होते, इराणचे शूर सरदार होते. महाराजांनी यांना रणांगणात पाणी पाजलं. उबरखिंडीत ज्यांचा कोंडून पराभव केला तो कारतलब खान उझबेकिस्तानचा सरदार होता, म्हणजे आत्ताच्या रशियाचा. या महाराजांच्या विजयाची नोंद साक्षात गिनीज बुकाने देखील घेतली. कमीत कमी सैन्याने जास्तीत जास्त सैन्यांचा केलेला पराभव, 1000 मावळे विरुद्ध 30,000 गणीम आणि या 30,000 पैकी एकही जिवंत राहिला नाही आणि 1000 पैकी एकही मावळा गमावला नाही. या महाराष्ट्रातल्या मातीतले असाल तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि कळू द्या आपल्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची माहिती.
अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.